नमस्कार मित्रांनो, मी अमोल कुमार दुतंडे, हाताकोला. मित्रांनो, आपण पहिली अपडेट ही आलेलं कमी दाब क्षेत्र दिशा बदलल्यामुळे दाखवलेला पाऊस आपण वगळला होता आणि 25 डिसेंबरपर्यंत पाऊस नाही असं सांगितलं होतं आणि सध्या 26 तारखेपर्यंत विशेष महाराष्ट्रात पाऊस नाही. तर काय होणार आहे की जे कमी दाब क्षेत्र आपण सांगितलं होतं की ते या कर्सरनुसार हे इथं येऊन असं इकडे इथून ते विशाखापट्टणम आणि असं भुवनेश्वरपर्यंत इकडे येणार आहे. मात्र भुवनेश्वरच्या आसपास येऊनच ते याच्यावर जाऊ शकत नाही, कारण या उत्तर भारतावरील हवेचे प्रेशर जास्त असल्यामुळे आणि पूर्वांचल राज्यावरसुद्धा हवेचे प्रेशर जास्त असल्यामुळे ते आणखी वर जाऊ शकत नाही बांगलादेशकडे. त्यामुळं ते इथंच एखाद दोन दिवस इथं टाईमपास त्याचा इकडेच ते होईल आणि नंतर ते सिस्टम परत इकडे या दिशेने इकडे अरबी समुद्रातून असं इकडे खाली हे असं दाबल्या जाईल ते प्रेशरमुळे हवेच्या. आधी ते विशाखापट्टणम भुवनेश्वरपर्यंत येऊन ते किनारपट्टीपाशी आल्यावर कमजोर होईल. कमी दाबाचं क्षेत्र आहे, चक्रीवादळ नाही मित्रांनो. आणि याचा तुम्हाला सध्या कुठलाही धोका, भीती, वादळ वारा असं कुठलंही चित्र नाही आहे, भीतीचं वातावरण नाही आहे. तर 26पर्यंत पाऊस झाला तर किरकोळ अगदी पूर्वेकडील विदर्भातील काही ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात 26 तारखेला. आणि काही तुरळक जो महाराष्ट्राचा दक्षिण भाग आहे इकडे तुरळक एकदम न गृहीत धरल्यासारखा पाऊस काही ठिकाणी होऊ शकते. मात्र उत्तर महाराष्ट्र वगैरे इकडे नाशिक, संभाजीनगर, अकोला, बुलढाणा, वाशिम इकडे कुठेही पाऊस 26 तारखेपर्यंत नाही. जवळपास नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ इकडे सुद्धा पाऊस 26पर्यंत नाही. तर नंतर काय चेंजेस होतात ते आपण आता बघणार आहोत. तर आपण ह्या मॅपमध्ये बघू शकता मित्रांनो की ते कमी दाबाचं क्षेत्र आहे. जवळपास 1005 ते 6 हेक्टा पास्कलचे दाब आहेत. 22 तारखेला जवळपास ते विशाखापट्टणमजवळ दूरवर 1000 किलोमीटरवर राहणार आहे आणि 22 तारखेच्या जवळपास ते आणखी भुवनेश्वरच्या आसपास 23 तारखेला भुवनेश्वरच्या आसपास किंवा विशाखापट्टणमपर्यंतच ते पोहोचू शकते आणि तिथंच ते कमजोर होऊन जाईल किनारपट्टीच्या भागात आल्यानंतर. आता आपण बघू शकता की 1005हून 6हून 1008 हेक्टा पास्कल दाब झालेले आहेत आणि 24 तारखे जवळपास हे एक सायक्लोनिक सर्क्युलेशन त्याचं परत कमजोर होऊ शकते. मात्र नंतर हे सायक्लोनिक सर्क्युलेशन वर जाऊ शकत नसल्यामुळे, प्रेशर हवेचे जास्त उत्तर भारतावर असल्यामुळे, बांगलादेशकडे जात नसल्यामुळे ते खाली दाबल्या जाणार आहे आणि ते आपल्या दक्षिण भारतावरून हे अरबी समुद्राकडे ते वळणार आहे. म्हणजे ते सायक्लोनिक सर्क्युलेशन ॲज अ राहील, म्हणजे तुम्हाला कुठलाही त्याच्यात भीती नाही आहे. तर ह्या दरम्यान काय होत आहे की 26 तारखेच्या आसपास एक WD हा उत्तर भारतावर येत आहे. आता आपण बघू शकता की ह्या मॅपनुसार आपणास या कर्सरजवळ हा जो आपणास कर्सर दिसत आहे, इथे एक सायक्लोनिक सर्क्युलेशन म्हणजे वेस्टर्न डिस्टर्बन्स हा उत्तर भारतावर येत आहे. तर ह्या WDमुळं आणि हे इथं आपलं कमी दाब जो एक सायक्लोनिक सर्क्युलेशन दक्षिण भारतावर आहे इकडे, तर याच्यामुळं एक इथे अशी एक ट्रफ तयार होईल. तर त्याच्यामुळे <clears throat> आपल्या महाराष्ट्रामध्ये 27 आणि 28 ह्या तारखेमध्ये आणि काही ठिकाणी 29पर्यंतसुद्धा महाराष्ट्रात एक वेळ परत चांगलं ढगाळ वातावरण आणि पावसाळी वातावरण तयार होईल. पाऊस सर्वांना सारखा नाही, कुठेही खूप मोठा दमदार पाऊस नाही, हलक्या मध्यम सरी पडू शकतात. मात्र मी जे ठिकाण दाखवेल त्या एरियामध्ये थोडासा पाऊस एक मध्यम सरी पडू शकतात. तर ते कुठले भाग असू शकतात आपण बघून घ्या आता. म्हणजे हे वातावरण 26 तारखेपासून महाराष्ट्रात जास्त ढगाळ वातावरण पूर्वेकडून आणि दक्षिणेकडून सरकणार आहे आणि ते पूर्ण 27 तारखेला ते महाराष्ट्रात सक्रिय होणार आहे. तर कुठे कुठे पाऊस होईल, थंडीचं प्रमाण आपणास हे निश्चितच 26, 27 ते किमान 30 तारखेपर्यंत, 29 तारखेपर्यंत साधारण थंडी बघावयास मिळणार. आणि 21 तारखेपासून हलकीशी थंडी, आता जे जोराची थंडी होती ही कमी कमी होत चालणार आहे. दिवसागणिक जवळपास या येणाऱ्या 25 तारखेपर्यंत एक बोचरी थंडी आपणास दिसू शकते. बोचरी ते थोडीशी जास्त थंडी समजा, पण कमी कमी होत जाणार आहे पुढे. 26 तारखेपासून 30च्या दरम्यान थंडी आपणास अत्यंत साधारण थंडी बघावयास मिळणार. तर पाऊस कुठे पडणार हे पण आता तर मित्रांनो आपण बघू शकता आता की 21 तारखेला ते सिस्टम थोडंसं वर येणार, 22 तारखेला आणखी वरती सरकणार. तुम्हाला सध्या कुठेही पाऊस दिसत नाही आहे. जवळपास 23 तारखेच्या आसपास सिस्टम खाली सरकणार आणि 24 तारखेला ते तेलंगणाच्या आसपास, आंध्र प्रदेशच्या आसपास हे येणार आहे. तर 25 तारखेला ती सिस्टम कमजोर होऊन ते ॲज अ सायक्लोनिक सर्क्युलेशन हे होऊन आपल्या दक्षिण भारतावर ते स्थिरावणार. तर 26 तारखेपासून WDची एंट्री होत असल्यामुळे उत्तर भारतावर आपल्या महाराष्ट्रातले वारे संपूर्ण पूर्वेकडून हे येत असल्यामुळे वातावरण थंडी कमी होऊन जाईल, अत्यंत जास्त ढगाळ वातावरण तुम्हाला बघायला मिळणार 26 तारखेपासून. तर 27 तारखेपासून 26 तारखेला तुरळक सरी एकदम कमजोर पाऊस तुरळक ठिकाणी होऊ शकतो, त्यामुळं घाबरायचं काही काम नाही 26 तारखेपर्यंत. तर 27 तारखेला जो WD उत्तर भारतावर सक्रिय होत आहे, आपणास दिसत आहे आता की 27 तारखेमध्ये उत्तर भारतावर दिल्ली, राजस्थान इकडे काश्मीरपर्यंत पाऊस तुम्हाला दिसत आहे आता. तर 28 तारखेला ह्या सिस्टमची तीव्रता वाढणार, जवळपास 27, 28, 29 याच्यामध्ये आपणास ज्या भागात आता हा पाऊस दिसत आहे जवळपास 28, 29 आणि 27पासून काही ठिकाणी तुरळक पाऊस राहील. तर ह्यामध्ये आता तुम्हाला हे भाग दिसत आहेत. तर वर्धा, नागपूर, अमरावती, अकोला, जळगाव, बुलढाणा, जालना, काही भाग संभाजीनगर, बीड, थोडाफार नगरचा भाग. तर आणि इतर ठिकाणी जे एकदम तुम्हाला एक ब्ल्यू कलर दिसत आहे इकडे अत्यंत कमी पाऊस राहील आणि ज्या ठिकाणी कुठलाही कलर नाही आहे तिकडे तो पाऊस नसल्यागत राहणार. तर याच्यामध्ये अजूनही काही बदल होऊ शकतात येणाऱ्या दिवसात. तर हे सिस्टम 27, 28, 29, 30 याच्यामध्ये कार्यरत राहील. जसा जसा WD निघून जाईल आपल्या चायनाकडे तसं तसं ते वातावरण क्लिअर होईल. जवळपास 29 किंवा 30 नंतर परत आपल्यास हलकी हलकी थंडी वाढत पुढे जवळपास 2 किंवा 3 डिसेंबरनंतर कडाक्याची थंडी परत येणार चांगली. तर 27, 28, 29 ह्यामध्ये एक हलक्या मध्यम सरी महाराष्ट्रात पडू शकतात. जवळपास जास्तीत जास्त मॉडेल याचं प्रिडिक्शन देत आहेत, कारण WD जो आहे हा येत आहे 26 तारखेला, तो 27, 28, 29 ह्या तारखेदरम्यान तो सक्रिय राहील, याची आपण नोंद घ्यावी. घाबरण्यासारखी परिस्थिती वाटत नाही, बाकी कुठलंही काही असं काही होईल असं वाटत नाही. फक्त हलक्या मध्यम सरी हे महाराष्ट्रात ठिकठिकाणी पडू शकतात. जिथं तुम्हाला येलो एकदम डार्क ग्रीन कलर दिसत आहे, डार्क रेड कलर दिसत आहे, इकडे या एरियामध्ये हा पाऊस दिसत आहे. जिकडे ब्ल्यू कलर असेल इकडे पावसाचं प्रमाण त्या तुलनेत कमी राहील किंवा काही चेंजेस जे होतील येणाऱ्या 2-3 दिवसात ते आपणास सांगितले जातील. तर थंडी 21 ते 25 दरम्यान बोचरी ते मध्यम राहील आणि 25 नंतर थंडी 26पासून कमी होणार. साधारण थंडी बघायला मिळणार 30पर्यंत. नंतर 30 नंतर वातावरण निघून गेल्यानंतर हलकी हलकी थंडी वाढत परत बोचरी थंडी येणार आणि मग जोराची थंडी 3 नंतर जवळपास आपणास दिसत आहे 2 ते 3 नंतर. तर सध्या एवढीच अपडेट आपण लक्षात घ्यावी मित्रांनो. थोडा वेळ कमी असल्यामुळे आपण थोडक्यात अपडेट दिली. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.